श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केलाय, महाशिवरात्रीला लाखो लोक शंकराची पूजा करतात, पण स्वामी भक्तांसाठी ही रात्र का महत्त्वाची आहे? जर तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी समर्थ आणि महादेव वेगळे आहेत, तर थांबा. आजचा हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. स्वामींनी अक्कलकोटमध्ये असताना असे काही संकेत दिले होते जे सिद्ध करतात की स्वामीच साक्षात शिवशंकर आहेत. आणि जर या महाशिवरात्रीला तुम्हाला व्हिडिओत सांगितलेले हे खास संकेत मिळाले तर समजून जा, तुमचे वाईट दिवस संपले. स्वामी आणि शंकराचा नक्की संबंध काय आणि या रात्री कोणता उपाय केल्याने अशक्य गोष्ट शक्य होईल, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा अनुभव आज तुम्हाला येणारच. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या कृपादृष्टी चॅनेलवर. मित्रांनो, महाशिवरात्र म्हणजे शक्तीची रात्र, भक्तीची रात्र आणि जागृत देवाची रात्र. आपण सर्व जाणतो की श्री स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार आहेत. आणि दत्तात्रय कोण, तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश. महेश म्हणजेच शंकर यांचे एक रूप. म्हणजेच काय, तर स्वामींमध्ये साक्षात शिवशंकर वसलेले आहेत. अनेकदा आपण स्वामींच्या मठात जातो, सेवा करतो, पण मनाच्या एका कोपऱ्यात आपल्यालाच प्रश्न पडतो, मी शंकराची पूजा करू की स्वामींची? भक्तांनो, उत्तर सरळ आहे. स्वामींच्या चरणावर वाहिलेले बेलाचे पान थेट महादेवांपर्यंत पोहोचते. आज मी तुम्हाला एक अशी सत्य घटना सांगणार आहे जी ऐकून तुमचा या गोष्टीवरचा विश्वास अजून दृढ होईल. अक्कलकोटमध्ये एक शिवभक्त राहायचा. तो रोज न चुकता महादेवाच्या मंदिरात जायचा आणि कित्येक तास पूजा करायचा. त्याला वाटायचं की जगात महादेवाशिवाय दुसरं कुणीच नाही. एकदा त्याच्या मित्राने त्याला स्वामींच्या दर्शनाला नेले. तो भक्त स्वामींसमोर उभा राहिला, पण मनात शंका होती, हे तर संन्यासी आहेत, हे माझे महादेव कसे असू शकतात?
तेव्हाच एक चमत्कार घडला. स्वामींनी त्या भक्ताकडे बघून एक जोरात हास्य केले आणि आपल्या अंगावरील वस्त्रातून साक्षात भस्माच्या विभूतीचा वर्षाव केला. त्या भक्ताला स्वामींच्या जागी क्षणभरासाठी जटाधारी, गळ्यात सर्प असलेले आणि त्रिशूळ धारण केलेले भगवान शिवशंकर दिसले. त्या भक्ताच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येऊ लागले. तो स्वामींच्या चरणी पडला आणि म्हणाला, महाराज, मला क्षमा करा, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. तेव्हा स्वामींनी त्याला एकच गोष्ट सांगितली, अरे, जो चराचरात आहे तोच इथे बसलेला आहे. रूप वेगळी पण तत्व एकच. भक्तांनो, यावरून काय शिकायला मिळतं की महाशिवरात्रीला जर तुम्ही स्वामींची सेवा केली तर ती सेवा कैलासापर्यंत नक्कीच पोहोचते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला कसं कळेल की स्वामी आणि शंकराची कृपा तुमच्यावर झाली आहे? महाशिवरात्रीच्या आसपास किंवा त्या दिवशी तुम्हाला हे तीन संकेत मिळाले तर समजा तुमचं नशीब उजळणार आहे. यातील संकेत पहिला, स्वप्नात शिवलिंग आणि पाणी दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात शिवलिंगावर अभिषेक करतानाचे दृश्य दिसले किंवा अथांग वाहते पाणी दिसले तर हा स्वामींचा संकेत आहे की तुमच्या आयुष्यातील जुने आजार आणि संकट आता धुवून निघणार आहेत. संकेत दुसरा, अचानक बेलाचे पान मिळणे. तुम्ही अपेक्षा नसताना कोणीतरी तुम्हाला प्रसादात बेलाचे पान दिले किंवा स्वामींच्या फोटोवरून फूल किंवा पान खाली पडताना दिसले तर समजून जा तुमची एखादी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. संकेत तिसरा, मनाला मिळणारी अकारण शांतता. तुम्ही खूप तणावात आहात, पण अचानक महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला खूप शांत आणि प्रसन्न वाटू लागलं तर हा संकेत आहे की स्वामींनी तुमच्या कर्माचा भार स्वतःच्या खांद्यावर घेतला आहे. तुमच्यापैकी कुणाला हे संकेत मिळाले आहेत का? मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की सांगा. भक्तांनो, जशी भक्ती महत्त्वाची तशीच खबरदारीसुद्धा. काही चुकांमुळे आपली सेवा वाया जाऊ शकते. महाशिवरात्रीला विशेषतः या गोष्टी टाळा.
एक. कोणाचाही अपमान. स्वामी म्हणतात, प्रत्येक जीवात ईश्वर आहे. या दिवशी गरिबाचा किंवा मुक्या प्राण्यांचा अपमान करू नका. कुत्र्याला किंवा गाईला दगड मारू नका. लक्षात ठेवा, स्वामींना प्राण्यांमध्येच देव दिसतो. दोन. तामसिक भोजन. या दिवशी शक्यतो सात्विक आहार घ्या. मांसाहार किंवा मद्यपान करून स्वामींच्या समोर जाऊ नका. यामुळे घरात अशांती निर्माण होऊ शकते. तीन. राग आणि भांडण. शांतता हेच शंकराचे रूप आहे. घरात कटकट करू नका. जर घरात भांडण झाले तर केलेली पूजा फळाला येत नाही. आता वळूया त्या उपायांकडे ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. या महाशिवरात्रीला स्वामींच्या माध्यमातून भगवान शंकराची कृपा मिळवण्यासाठी हा सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय करा. उपाय काय आहे तर महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात स्वामींच्या फोटोसमोर बसा. एका तांब्यात शुद्ध पाणी घ्या. त्यात थोडेसे काळे तीळ आणि थोडी साखर टाका. एक बेलाचे पान घ्या. त्या पानावर चंदनाने किंवा अष्टगंधाने ओम लिहा. हे पान स्वामींच्या चरणावर किंवा पादुकांवर अर्पण करा. मंत्र पान अर्पण करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि त्यानंतर अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. शेवटी स्वामींच्या नावाने थोडी विभूती भस्म आपल्या कपाळावर लावा. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होईल. विवाह जमण्यातील अडचणी दूर होतील आणि घरात सुख शांती नांदेल. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. स्वामी तुमची हाक नक्की ऐकतील. भक्तांनो, स्वामी समर्थ आणि शंकर हे दोन देह असले तरी आत्मा एकच आहे. फरक फक्त आपल्या बघण्याच्या दृष्टीत आहे. या महाशिवरात्रीला स्वामींना शरण जा. तुमचे सर्व दुःख हरण करण्याची ताकद त्यांच्यात आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? या माहितीमुळे तुमच्या ज्ञानात भर पडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचा अनुभव किंवा तुमच्याकडे असलेली स्वामींची एखादी आठवण कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक आणि स्वामीमय माहितीसाठी आपल्या कृपादृष्टी चॅनेलला Subscribe करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे स्वामींचे संकेत तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.